आज आपल्या वरणगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणी अभियान इथे सुरू झालेलं आहे. सकाळपासनं चारशे पंच्याण्णव इथे नागरिकांनी, अ, नवीन तरुणांनी येऊन इथे सदस्य नोंदणी अ, भारतीय जनता पक्षाची इथे केलेली आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, जे पी जी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष, त्यानंतर गृहमंत्री अमित शहाजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन, त्यानंतर आपले वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अमोलदादा जावळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक जे आहे अ, एक चांगल्या पद्धतीचं अ, इथं भारतीय जनता पार्टीचे सदस्य इथे होत आहे. मी वरणगावच्या सर्व नागरिकांना, आम्ही प्रत्येक वार्डामध्ये इथे आजपासून उद्घाटन केलेलं सदस्य नोंदणी अभियानाचं, प्रत्येक वरणगावातले जे आपले अ, पूर्ण दहा वार्ड आहे त्या दहा वार्डामध्ये जाऊन सण जे जे आमचे प्रमुख कार्यकर्ते त्या त्या वार्डाचे भारतीय जनता पार्टीचे पक्षनिष्ठ कार्यकर्ते जे आहे की जे मेहनत घेत आहे पक्षवाढीसाठी ते त्या वार्डामध्ये जातील. तिथे अ, एक सदस्य नोंदणी अभियानाचं त्या त्या वार्डामध्ये त्या त्या प्रभागामध्ये इथे सुरुवात त्या माध्यमातून करणार आहे. त्याकरता मी पूर्ण वरणगावकरांना विनंती करणार आहे की आपल्याला वरणगाव शहराचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आमचा एकच निर्धार आहे, वरणगाव शहराचा सर्वांगीण विकास आहे. त्या विकासासोबत आपण सर्वांनी यावं, भारतीय जनता पार्टीचं सदस्य व्हावं, अशा प्रकारचे सर्वांना विनंती त्या माध्यमातून याच्यामध्ये मी करतो. आपल्याला गाव पुढे घेऊन जायचं आहे. आपलं वरणगाव हे महाराष्ट्रात क्रमांक एकचं शहर व्हायचं आहे. या वरणगावकरांना आपल्याला चोवीस तास पाणी द्यायचं आहे. या वरणगावकरांसाठी आपल्याला ऐंशी कोटी रुपयाची भूमिगत गटर योजना मंजूर करायची आहे. यासह संपूर्ण विकास त्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपण सर्व हे विकसनशील जे कार्यकर्ते इथे उभे आहे यांना वाटतं की आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, अशा कार्यकर्त्याच्या आपण सोबतीला राहून भारतीय जनता पार्टीचं सदस्य आपण सर्वांनी व्हावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आजच्या या सदस्य नोंदणी अभियानाचं उद्घाटन इथे झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे उपाध्यक्ष आदरणीय शामरावभाऊ धनगर इथे आहेत, त्यांच्या अ, शुभ हस्ते इथे सुरुवात झालेली आहे. चांगल्या प्रकारे सदस्य नोंदणी अभियानाला इथे सुरुवात झाली आहे. आता हे तीन सदस्य झालेले आहे, म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णवपर्यंतचा आकडा या वरणगाव शहरात सदस्य नोंदणी अभियानाचा इथे केला आहे. पूर्ण वरणगाव शहर हे सदस्य नोंदणी झाल्यानंतर भुसावळ वरणगाव परिसरामधल्या जेवढं गाव आहे अठ्ठावीस गावं, या अठ्ठावीस गावामध्ये सुद्धा आम्ही त्या माध्यमातून जाणार आहे. आमचे ऋषिकेश महाजन इथे आहे, ते सुद्धा या परिसराची जबाबदारी त्यांनी सांभाळली आहे. ते प्रत्येक गावागावामध्ये जाऊन सदस्य नोंदणी करणार आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब यांच्या हात बळकट करण्यासाठी हे अभियान जे आपण इथे सुरू केलेलं आहे त्या अभियानाला खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या माध्यमातून हिच्यामध्ये इथे भेटतोय. त्याकरता संपूर्ण नवीन सदस्य इथे झाले, सदस्यही होत आहे आणि त्यांचा प्रवेशही इथे त्या माध्यमातून होतो आहे. त्याकरता असा आहे द्विगुणी संगम त्या माध्यमा हिच्यामध्ये हिच्यात झालेला आहे. त्याकरता या संपूर्ण नवीन सदस्यांचे मी मनापासून वरणगावकरांच्या वतीने इथे आभार मानतो, त्यांचे त्यांचं स्वागत करतो पक्षामध्ये. आणि असंच प्रकारचं येणारं उद्याचं नवीन वर्ष जे आहे ते अत्यंत सुख समाधानाचं भरभराटीचं हो अशी सर्वांना त्या माध्यमातून विनंती करतो आणि शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या वरणगावकरांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.